हॅलो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मलाईपासून तीन ते चार वस्तू बनवणार आहोत. तर चला सुरू करूया. मी मलाई दोन तास आधी बाहेर काढून ठेवली होती फ्रीजमधनं. ही सात दिवसाची मलाई आहे आणि हिला आता आपण ग्राइंड करून घेऊया. आधी पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याची क्रीम तयार करायची आहे. अमूल फ्रेश क्रीम कशी असते सेम तशीच. तर बघा, फर्स्ट क्रीम तयार झालेली आहे आपली, एकदम स्मूथ टेक्स्चर आलेला आहे. याला आपण फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवसासाठी स्टोअर करूनही ठेवू शकतो आहे. मी स्टोअर करून ठेवणार आहे. आणि मी लोणीसुद्धा काढून ठेवत असते स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी, पण मला ह्या वीकमध्ये नव्हतं बनवायचा म्हणून मी लोणी स्किप केलेली आहे. आणि बघा, इथे स्टोअर करून ठेवणार आहे मी या डब्यामध्ये. आणि मी फ्रीजरमध्ये नाही ठेवत, फ्रीजरखाली जो ट्रे असतो त्यामध्ये मी ठेवते. तर बघा, आणि बाकी जेवढं आपलं लोणी उरलेलं आहे त्यामध्ये आपण पाणी टाकून हे ग्राइंड करून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं लोणीही छान तयार झालेलं आहे, पाणी वेगळं झालेलं आहे आणि लोणीचा गोळा तयार झालेला आहे. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया एक दोन पाण्याने. बघू शकता तुम्ही, ही लोणी आपण चार ते पाच दिवस ठेवू शकतो स्टोअर करून. आणि याचा स्पॉन्ज डोसा खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. माझ्या मुलीचा तर फेवरेट आहे, पण मला लोणी काढायचं नव्हतं. तर आपण आधी याला धुवून घेऊया आणि थोडंसं लोणी आपण वापस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत, कारण आपण होममेड बटरसुद्धा बनवणार आहोत, काहीही फूड कलर वगैरे न टाकता. तर लोणी आपण गॅसवर ठेवून देऊया आणि थोडंसं लोणी काढून घेतलं आहे. यामध्ये आता आपण टेस्ट अकॉर्डिंग न मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी दोन तीन दाणे साखरेचे, मार्केटसारखी टेस्ट येण्यासाठी, पण कलर वगैरे आपण यूज करणार नाही आहेत. आणि यालाही एकदा मिक्सरमध्ये छान फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बघा बटर तयार झालेलं आहे होममेड. याला आपण आठ ते पंधरा दिवस छानपैकी चालवू शकतो आहे आणि पूर्ण मार्केटसारखी टेस्ट येते. तर इकडे बघा, जे पाणी उरलं होतं आपण लोणी काढल्यानंतर त्यामध्ये लिंबूचा रस टाकायचा आहे. मी लिंबूचा रससुद्धा स्टोअर करून ठेवत असते, लिंबू आणल्यावर खूप दिवस चालते फ्रीजमध्ये ठेवल्यावर. तर बघा, आपलं पनीरही वेगळं झालेलं आहे आणि पनीर काढल्यानंतरसुद्धा हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, आपण त्यामध्ये पीठ मळणार आहोत. बघा, इकडे आपलं तूपही छान होत आलेलं आहे आणि थोडं थोडं हात चालू ठेवायचा लोण तुपावरसुद्धा, कारण खाली खूप लागत असतं ते. आणि कढईमध्ये करायचा फायदा की जास्त लोणी जळत नाही. तर बघा, इकडे आपण पनीरसुद्धा सेट करून घेऊया आणि यालाही आधी धुवून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये लिंबू टाकला होता तर त्याचा आंबटपणा जाण्यासाठी. तर बघा, हे पाण्याने आपण मी पीठ मळून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही चार तासानंतर आपलं पनीरही छान सेट झालेलं आहे. आपलं बटरही बघा, बटरची क्लिप घ्यायची मी विसरले सेट करताना. आणि इकडे आपलं क्रीमही तयार आहे मस्त.
आणि आपलं तूपसुद्धा तयार आहे. बेरीची पण खूप छान स्वीट डिश तयार होते, मिठाई. पण माझ्या मुलीला बेरीमध्ये साखर टाकून खायला खूप आवडते, मग त्यासाठी मी ती बेरी तशीच ठेवली. बघा, आपलं तूपही भरपूर तयार झालेलं आहे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.